थाटमाट करून मथुरेच्या बाजारात चालले आहेत. त्यांचा रस्ता प्रतिबंध करा. मी येत आहे.
रे पेंद्या,
अरे सुद्या, काय रे?
काय बोलतोस काय?
देवाने आपल्या काय कामगिरी सांगितली आहे?
कामगिरी?
मग
अरे माझी तांबू काय मगाशी शोधित होतो ना मी, त्यामुळे कामगिरी लक्षात नाही गेली बघ.
मग ती गेली कुठं?
अरे काय झालं फटक्याने, चार दिवस झाले.
चार दिवस.
मग अरे कसं आता आपले गाई गुरं मालकाचे आहेत ना, पण त्या सवय झाली रे सोडून द्यायची, म्हणून सोडून दिली रानात.
मग सोडून दिला.
मग पण चार दिवस आलीच नाही ना.
मग मग
अरे मला लय नुकसान झालं रे.
नुकसान झालं ते कोणतं?
मग अरे मेला तर गाईवर कसला धंदा करणार, मेला दुधाचा.
दुधाचा.
मग
अरे तुझी गाय किती लिटर दूध देते रे?
सांगतोय सांगतोय कानात सांगू काय?
नको नको नको.
अरे मेला पाव लिटर.
अरे एवढी मोठी तुझी गाय, अरे पाव लिटर दूध देते?
मग अरे या पुण्याच गावात ना लोक चार चार म्हशी पाहतात. अरे माझी एक गाय ना दूध किती देते? पाव लिटर.
पाव लिटर
आणि सगळ्या मागणी माझ्याकडनंच या पुण्याच गावाला.
पुरी.
मग दुधाला अरे त्यांना टेन्शन नाही रे, मी पाणी घालून देतो ना. आणि कशी विकृत पिशवी आणले ना तर फोडायचा, परत पाणी घालून द्यायचा, म्हणून सगळा उपरा ना या पुण्याच गावात अरे माझ्याकडेच लावला पेंद्या. मग ऐकतोय का मी? अरे असा असा पुढं पुढं गेलो, त्याला इकडे डोंगर आहेत ना रे, असं पुढं गेलो जरा तर गाय काही सापडे नाही ना, बरोबर ना?
हा बरोबर बरोबर.
असं जरा पुढं पुढं गेलो तर मला जरा कालोख झाला होता रे. आता कसं आपल्याला माहिती आहे, आपण शेजारी आहे, आपण दोघं कामावर जातो, संध्याकाळी आपली ड्युटी सुट्टी किती साडेपाचला.
काळोख झाला.
म्हणजे आता कसा कालोख होतो ना लवकर, मग त्यामुळे जरा उशीर झाला.
साडे लवकर लवकर.
म्हणून गेलो रे, बघतो तर काय असा बांधाच्या जवळ गेलो, जरा कालोख होता, बांध होता रे आडी, असे डोंगर झाडे होते ना.
कुठे? हा
बांधाजवळ गेलो तर बघतो तर काय असा मी पुढे जातोय तो माझा मित्र अरे सचिन गुरव, अरे ह्याला बसलेला मग अरे ह्याला मग तुला काय वाटलं?
कोण रे? सचिन गुरव. ह्याला ह्याला म्हणजे ह्याला. मग तू काय तू काय केलास?
त्याला विचारलं बाबा माझी काय दिसली काय रे तांबू?
हा काय बघ.
का म्हणतो नाही बुवा. असाच पुढं पुढं जा म्हणतो.
हा हा.
माझा मित्र ना रे तो, त्याला राग नसावा बाबा, काय असेल तिकडे मनोरंजन करण्यासाठी तो नाव घेतोय, नाही तर म्हणशील बाबा आलं तर मला चपलं बिलं मारायचा रे, आई जो परत माझी पंचायत व्हायची.
अरे
अरे परत गेलो आणि गेलो गेलो कालो झाला रे.
हा
आणि गेलो तर काय मेला इंडिया, अरे समोर मला मोठा वाघ.
हा मोठा वाघ.
अरे वाघ असा, अरे मी असा.
मग काय केलास तू? असा
अरे आता काय बोललो, खाल्लान तर खाल्लान, जगलो तर जगलो, मेलो तर मेलो, मी काय घाबरलेलो नाही, जिवंत आहे.
अजून अजून जिवंत आहेस, मेलाच नाही?
अरे वाघांना समोर दोन डरकाळ्या पडला, दोन.
दोन.
आणि मी काय ऐकतोय, मी पण हुशार.
मग
अरे मी मेला तीन डरकाळ्या पडल्या पाटणं.
तीन.
आपला आपला आवाज कसा अरे वाघ्याच्या केवढ्या आणि मला माझ्या केवढ्या.
मग पुढे काय झालं?
अरे गेलो कालोख कालोख झाला आणि गेलो त्याला असा धरला की नाही, अरे असा बेचकटला आणि दिला झोप फेकून.
हा, वाघाला.
अरे मलाच माहिती नाही तो कोण होता का, अशी गंमत झाली सांगतो ना.
अरे सुदाम्या,
आता बोल बोल काय ती कामगिरी बोल.
आपल्या देवाने काय कामगिरी सांगितले?
अरे माझ्या लक्षात ते गायकडे रे, माहिती तांबू काय येत नाही ना.
अरे तीनशे साठ गावांचा मेळा ताट माट करून हा मथुरेमध्ये चालला आहे, त्यांचा रस्ता प्रतिबंध करायचा आहे.
तीनशे साठ
ही कामगिरी तुला जमेल ना?
मला बुवा नाही जमणार. तीनशे साठ आणि आपण दोघं.
अरे तुला नाही जमणार, मला जमणार नाही. हा तो आपला वाकडा आहे ना, त्याला हाक मारून पाहूया.
हा,
ए वाकडे,
ये ये बाबा लवकर या, उशीर झालाय.
लवकर ये, लवकर ये.
फणसावर आहे आता फणस हात लागले.
ए वाकडे रे वाकडे,
अरे फणसावर आहे,
अरे काय रे काय?
फणसावर गेलाय. अरे माझ्या गायला खाना नाही गेलाय तो. ए पेंद्या, अरे फणसावर कोंबडी आणायला गेलाय माझ्या गायला फणसावर.
पंचावन्न.
काळू कपिला गाय शोधत दिसत नाय, काळू कपिला गाय शोधत दिसत नाय.
यो आकडे कसं ए, आहे का ये? काय? अरे ये मग तिकडनं.
काळू कपिला गाय शोधत दिसत नाय, काळू कपिला गाय शोधत दिसत नाय. हा इकडं तिकडं शोधून बघतोय काही पण उमजत नाय. काळू कपिला गाय, काळू कपिला. आलो आलो रे आलो रे सुदाम्या, आलो आलो रे आलो रे सुदाम्या. पायतान नाही माझ्या पायाला, आलो होत माझ्या काचा मोलाला. पायतान नाही माझ्या पायाला, आलो होत माझ्या काचा मोलाला. कसं येऊ मी येऊल संगतीला, कसं येऊ मी येऊल संगतीला. आलो आलो र आलो र सुदाम्या, आलो आलो र आलो र सुदाम्या.
अरे गेलेला कशा फणसावर चढायला, काटा भरल नाही तर
ए वाकडे,
इथं आग कशी काय लागली मेल्यानो?
याला दूर येतो आई.
काहीतरी जल्लाय वाटतं. टाकलाय ना तेव्हाच जल्ला.
मग आता वा ऊन किती पडतंय, वातावरण तापतंय रे.
ज्याचं वागणं करतं त्यालाच कळतं किती जल्लाय ता. हा मला माहिती आहे तू कसा बोलतोयस ता. त्याला वेग पर्यावर तिकडचा साला गुलामा.
झाला.
अरे काय मेल्यानो, अरे मेल्यानो काय सांगू तुम्हाला मी.
हे वाकड्या,
अरे मेल्यानो काय सांगू, अरे काय सांगू, कुठल्या तोंडाने सांगू.
अरे काय सांगणार, लवकर बोल, तोंडानेच बोल. अबो धूर सुटतोय रे इथं.
हा नको ले सगळा माझ्या बाकी काय नाही होणार, सगळा उगला आहे, सगळा घुसमत आहे होईल.
अरे वारा जाल सगळा काही पण.
हा उगाच काय तू सांगतो पहिल्यांदा. अरे काय सांगू, अरे मेल्यानो काय सांगू, अरे का नाही, अरे आता का नाही गेलो मी ना, माझी कालू कपिला गाय चुकली.
अरे मेला ना काय फुटता बोल काय ता. मग माझी तांबूक चुकली, तुझी कपिला चुकली.
अरे चुकली, अरे काय सांगू, आता आता वरण वरण गेलो, माझा खाली पडताय. आता आता वरण वरण गेलो तो काय, अरे आता वरण गेलो तो काय,
काय? अरे काय
काय झालं काय?
अरे आता वरण गेलो तो काय, अरे अरे एका लवणाखाली बाला दुखला.
तुला जो असा सारखा तात तुझा. हा बोल. काय पेंड्या एका लवणा आला तर बारा तुकडा.
अरे एका लवणाखाली बाला दुखला.
बारा डुकरा.
बाप रे बाप, काय घाबरला रे.
अरे मी म्हणतो ह्या काय,
लहान केवढा होता रे?
अरे लवण एवढा होता, आपण सायकला बसली होती ना.
एवढा. हा.
आणि का नाही जो मी जो काढला का नाही माझा,
पण तय अरे पण तयारीत गेला होतास काय?
अरे माझं सांगायचं सगळा.
सामान सांगा तिथला, मग काय टेन्शन नाही.
आणि असा काढला का नाही, काढला तर काय, अरे मेल्यानं माझ्या बंदूक गोलियच नाही, तरी मी जाऊ देली गेली.
मग तरी पण केला ना रे.
आता वळून वळून धरला. थांबा हळू, हे थांब, हळू नको थांब.
धरला
काय म्हण मारला का नाही, आता मारला का नाही.
का तुझ्या, अरे तुझ्याकडे मारतोय तो नेम धरून
अरे पुढचा पुढं आणि पातळा पातळा आणि तुमचा आवाज आला करा पळालो.
तो आला इकडे धावत.
हे थांबा जरा रे, ह्या मगापासून माझी शूटिंग करतोय. आता पुढे ये रे, तू दाखवतो मी त्याला, तू दाखवतो तू काय वाटलाय, इकडे ये. बापू चुप तो मोबाईल माझ्या बाबाला आता काला हवा शाळेला अभ्यास येतो.
मग असाच करते. अरे पोरा आता सगळे ह्याच्यावर आहेत, कलियुग आहे या नवीन जमाना.
अरे मी सांगतो तुला, अरे कपाला कान कपाच्या कुठच्या बाजूला असतो रे.
तो बाबूला विचार,
हा नुसतं असे बोता उडवू नको गुलामा. हा मी काय म्हणतो, हा सांग नंतर मग मी काय म्हणतो, एवढ्या गडबडीत मी माझ्या कशाला बोलवलं रे?
अरे तीनशे साठ गावच्या म्या ताट मास मथुरा चालला आहे.
अरे जाऊ दे ना, आपलाच कसला आहे.
अरे प्रतिबंध करायचा आहे.
त्या रस्ता प्रतिबंध करायचा आहे.
चल
दही दूध लोणी सर्व भेटणार आपल्या खायला.
हे बघ आता काय माहिती आहे, तुम्ही गेल्या वर्षीपासून मात सांगतो. अरे तू तरी पण फुसफुस करतोयस.
तू
अरे गेल्या वर्षीपासून सांगतो बाबा तू ह्या दे बाबा तू ता दे, माझ काय अजूनपर्यंत काय भेटला नाही. मग आता जर भेटणार असेल तर मी बाबा पुढे येतो.
हो.
तुलाच येतो, आम्हाला नको, आमचं पोट भरलेलं आहे आता.
तू दोनदा सांगितला ह्या एखाद्या पेटायचा पेटवू नको, मग त्यातनं आदत आहे. मी काय म्हणतो, आपण जाऊया काय जाऊया, पण सांगितलं मान्य असेल तर.
जाऊया.
ठीक आहे, ठीक आहे.
आता बा तुम्ही म्हणते आता आले.
अरे तुला पहिल्या माटला देतो दही दूध लोणी सर्व.
हा
चल वाजव पोझिशन मध्ये चल.
तो तो झाला, तो जमला तो.
हा जमला.
चल चल, काय मेला येतो.
उशीर झाला दिवस आला, जाऊ बाजाराला.
हिरदार ग मिळून जाऊ दूध व्यापाराला. उशीर झाला दिवस आला, जाऊ बाजाराला. हिरदार ग मिळून जाऊ दूध व्यापाराला.
उशीर झाला दिवस आला, जाऊ बाजाराला. हिरदार ग मिळून जाऊ दूध व्यापाराला. दिवस आला उशीर झाला, जाऊ बाजाराला. हिरदार ग मिळून जाऊ दूध व्यापाराला. खळखळणाऱ्या वाटा धीर तुम्ही सोडू नका बाजारी जायला, धीर तुम्ही सोडू नका बाजारी जायला. डोंगर पार हाय बाजार जपुनी ग चाला. झाला दिवस आला, जाऊ बाजाराला. तारा ग मिळून जाऊ दूध व्यापाराला. उशीर झाला दिवस आला, जाऊ बाजाराला. तारा ग मिळून जाऊ दूध.
उशीर झाला दिवस आला जाऊ तालाला, उशीर झाला ग मिळून जाऊ तुझ मालाला.
ए वाकड्या, दही घ्या दही.
ए पेंद्या, दही घ्या दही. हे तुला पाहिजे ना वाकड्या, दही दूध लोणी लवकर घे. चल बाबा उशीर होतोय.
अरे थांबा रे थांबा रे थांबा रे. पण ह्या जनावर कुठला मेल्या ह्या जनावर कुठला काय तू काय खातच की नाही?
काय जनावर आपल्या बुका.
नुसतं आपल्या हाडा पडली ही.
अरे याच्यावर जाऊ नकोस वाकड्याच्या.
तरी पण बघा
बघ
मला वाटतं या बाय याला दिसतंय कमी वाटतं.
चष्मा लावला तरी पण दिसताय.
ए वाकड्या,
आता मावते तुझी वाचा कशा मिली ज्याला दिसतंय काय वाटतंय काय?
मला काय विचारतोय दाबात या गावा कुत्र विचारित नाही गावात म्हणून बरं आहे.
हा
वाकड्या, अरे काय मावशी बोलली तुला?
ए वाकड्या, कुत्र नाही कुत्र.
आता वाकड्या चिडीच घ्या.
मावते ए मावते, या गावात माझ कुठला विकलत नाही.
याच्या ह्याच्यावर जाऊ नको. जरा
अगं तू काय सांगू मावते, मगातला वर्ण आलो ना.
किती मागणी
थांब, मागणी नाही मा सांगता मावते माझ कुठला म्हणाले ना मावते, मगातली वर्ण आलं काय
नाही आहे?
का
हॅलो रसिक प्रेक्षकांना आलेला पारितोषिक असं आहे, संदीप गुरव उर्फ पांड्या आणि श्रियांश महेश गुरव यांच्याकडून दोनशे रुपयाचा पारितोषिक आलेला आहे. पण संदीप गुरव यांचं म्हणणं आहे की मावशीनं नाव घ्यायचंय. संदीप गुरव.
आलं, पैसे मावशीवर आलं.
मग पैसा आलं, पैसे
तुझ्यावर नाही ना आले?
येणार आहे.
चालत चालतंय, येतील येतील. तू उडव उडव काय ता म्हणजे
गणपतीच्या मंदिरावरती गणपतीच्या मंदिरावरती सोन्याचा कळस, गणपतीच्या मंदिरावरती सोन्याचा कळस. संदीपरावांचे नाव घेते, संदीपरावांचे नाव घेते. आज कुर्णे गुरववाडीमध्ये आहे आनंदाचा दिवस.
त्याचप्रमाणे किशोर गुरव यांचंही मावशीनं नाव घ्यायचं आहे. किशोर गुरव,
मावशी नाव पाठत ना, नाव वाच त्याच्यावर बघ विचारतोय.
सत्यभामेला गर्व झाला आपल्या रूपाचा, सत्यभामेला गर्व झाला आपल्या रूपाचा.
हा नाव बरोबर आहे, आम्हाला माहिती आहे.
नाव सांगा.
नाव सांग रे बुवा.
किशोर गुरव,
वाचा गेली
सत्यभामेला गर्व झाला आपल्या रूपाचा. रुक्मिणीने वर्षाव केला कृष्णावरती आपल्या प्रेमाचा.
हा किशोर रे माझा, अरे माझा पाठ झाला मेला.
रुक्मिणीने वर्षाव केला कृष्णावरती आपल्या प्रेमाचा.
किशोर,
किशोर गुरव, तुमच्याकडून फक्त एकच अपेक्षा आहे, फक्त एक शब्द हवाय, तो फक्त प्रेमाचा, फक्त प्रेमाचा.
बस बाकी काय नको.
द्याल ना?
शबास. त्याचप्रमाणे गजानन गुरव यांचंही मावशीनं नाव घ्यायचं आहे. गजानन गुरव.
मावशी ताणू नको फाटल.
हा गजानन गुरु उगाच काय आपला
ह्या धूर सोडून सोडून आमच्या घशात गेला मी.
धूर सोडू दे पण धूर
सुख सुख आणि समाधान, सुख आणि समाधान ज्या घरामध्ये सदैव नांदत असते तिथे सदैव करते लक्ष्मी वास, तेथे सदैव करते लक्ष्मी वास.
त्याला ऐकाय येतं रे मी आला का
गजानन.
अरे तरी पण
ग-, गजानन रावांचे नाव घेते आज दत्तजयंतीच्या निमित्ताने त्यांना देते जिलेबीचा घास.
मला ह्या नंबर लागला माझी पोरा घाबरतो पाठची.
शबास. त्याचप्रमाणे दिनेश कडू, दिनेश कडू यांचंही मावशीने नाव घ्यायचं आहे.
मस्त जिलेबी.
अरे गोवानो, मावशीचा स्टॉक संपत आलाय, काय आवडतं घ्या.
काय जिलेबी भेटणार आहे असं नाव घेते बघ कशी ती
अरे आता गेली वाचा बघ.
दिनेश कडू,
अरे याची काय वाचा गेली.
सत्य हे कधी लपत नसते, ते सूर्याप्रमाणे नेहमी उगवत असते.
होत असते त्याच्यासारखे.
सत्य हे कधी लपत नसते, ते सूर्याप्रमाणे नेहमी उगवत असते. जातीवंत कलाकाराला कलाकाराची जाण असते आणि त्या कलाकारांना रसिक जनांची साथ असते. पावसाची रिमझिम खरी त्या छत्रीच्या दांड्यात असते.
होय होय, मजा काय छत्रीला मजा
पावसाची रिमझिम खरी त्या छत्रीच्या दांड्यात असते.
छत्रीला पेंदे घाबरेल तुला
लग्न झाल्यानंतर पती आणि पत्नीने आयुष्याच्या शेवटपर्यंत एकमेकांना साथ देण्याची खरी गरज असते.
कोण तर हा इकडे छत्री म्हटल्यावर आवाज दिला
नाव सांगा.
दिनेश गुरव, दिनेश कडू
दिनेश कडू, तुमच्याबरोबर लग्न करून मी बाई लई मजेत असते.
या तिघांकडून खास या पूर्ण कार्यक्रमासाठी रोख तीनशे रुपये पारितोषिक केलं आहे. त्याचप्रमाणे शुभम कोसले यांचंही म्हणणं आहे मावशीने नाव घ्यायचं.
अरे आमचा नंबर कधी येणार आहे?
थांब जरा,
येणार आहे ना? ते बाजारला आपलं बघता असं आता येतोय आता येतोय, आपला नंबर येतोय ना?
नाव सांगा.
हिरे मोती चांदी, हिरे मोती चांदी,
शुभम
हिरे मोती चांदी यापेक्षाही स्त्रियांचा मौल्यवान दागिना म्हणजे कुंकू आहे.
शुभम कोसले,
स्त्रियांचा मौल्यवान दागिना हे कुंकू आहे आणि त्या कुंकवाचे धनी
शुभम कोसले.
शुभम कोसले आहेत आणि म्हणूनच शुभम कोसलेंचं नाव घेताना मला त्यांचा अभिमान आहे, मला त्यांचा अभिमान आहे.
त्याचप्रमाणे एक शेवटचं नाव घ्यायचं आहे, किरण मेस्त्री यांचंही मावशीने नाव घ्यायचं आहे, कारण ही सगळी नावं त्या प्रत्येकांना आवडलेली आहेत, त्यामुळे किरण मेस्त्री यांचंही म्हणणं आहे की मावशीने नाव घ्यायचं.
प्रथम पूजावा गणपती, प्रथम पूजावा गणपती, धन्य आहे ती हिंदूंची संस्कृती. ईश्वराच्या दैव हाती शिंपल्यामधून निघाले मोती, तोच जुलवितो नाती गोती. नाव सांगा. तोच जुलवी तोच जुलवितो नाती गोती.
किरण किरण मेस्त्री.
किरण मेस्त्री, तुम्ही माझे सात जन्माचे पती, तुम्ही माझे सात जन्माचे पती.
वाव, या दोघांकडूनही एकशे एक रुपये पारितोषिक आहे. नमन मंडळ आभारी आहोत. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
हा बोलत चल लवकर काय ते.
ते
अरे
अरे थांबव रे, आता माता तापवू दे मावशीला.
तापवतोय
काय सांगू मावशी, तू ज्या वरून खाली आलो, हा आलो तेव्हा काय
ए पेंद्या वाकडे चिल्लाय तापवतो तुझा आता. काय रे
वरून खाली आलास?
म्हणजे ते घाटीन जेव्हा खाली आलो त्या वाटेत ना मावशी, वाटत
होय काय? मला वाटलं
काय वाटेल
वाटत कुत्री बघली. हा बारकी बारकी पोरा होती.
कुत्र्या बघत होती, पोरा असणार पोरा कुत्र्या असतात, पोरा नसतील.
म्हटला चांगली बुवा बारकी बुवा खेळत. ती म्हणत
काव केला काव.
आयला, म्हटलं तू असं काय ह्या चाललाय ह्यांचा, तरी मी ऐकता. ही काय म्हणत, ये आय ये आय माझा बाप कोण?
बरोबर आहे.
अरे म्हटलं ह्या असं काय चाललाय. दोनदा ऐकला, तीनदा ऐकला, तरी पण तिथंच.
नाही ना बरोबर.
आणि म्हटलं मग शेवटचा मावशी, अगं काय सांगू बाला तुम्हाला, ज्याला मलाच माहित नाही तर तुम्हाला मी काय सांगू.
काय सांगणार बाप कोणता? बरोबर.
समजला?
समजलं.
तेव्हा तू माझ कुत्रा म्हणू नको.
नको काय
ज्याला माझंच माहित नाही तर मी तुला काय सांगू मावशे. तेव्हा सगळ्यांच्या पत्राला वाटलं तर माझं नाव घे कसं मग
तुझं घेऊ काय? ठीक आहे, चांगलंच घे, चांगलंच घेतोय.
तुला पण घ्या लागेल वाकड्या.
कसा पण घेऊ दे, पण घेऊ दे. पण मला काय आहे, हा हा माझ काय आहे, तू घे.
फक्त फक्त ऐकण्याची तयारी ठेव. घेते हा.
हा घे घे.
केवड्याच्या झाडाला केवड्याच्या झाडाला नागिनीचा वेढा, केवड्याच्या झाडाला नागिनीचा वेढा.
केवढा आला
अहो मी याची मालकीण आणि हा माझा रेडा.
मी रेडा. अरे मगाशी कुत्रा आता रेडा.
ये वाकड्या.
काय वाकड्या. आणि मग तो मावशीला मी तापवतो.
अरे तेवढ्याच लाय अरे तेवढ्याच लायकीचा आहे तो.
आता माझा झाला पे मावशे.
पेडा झाला त्याचा आता.
आता पुढे, आता पुढे
बोल,
पेडा झाला काय?
तुला सांगितलं होतं ऐकण्याची तयारी ठेव.
मावशे, मी काय म्हणतो, आता माझी टाइम नाही म्हणून आता तुला खदलवलं असता तू.
आता गेला ना राग?
मी असा नाही हा साधा.
तू नाव घेतेस काय मावशीचा?
आता मावशे काय माहिती आहे
नाही घेते.
हा बोल लवकर.
मावशे, आता वाजले साडेबारा पावणे एक.
हा
हा दोन वाजलं, त्याला बाप कसा माहिती ना दोन वाजलं हे. मी काय म्हणतो मावशे, तू आले खरं ना, तू जाणार काय?
अरे तू विचारणार कोण?
अरे मी कोण? हे दोन रुपये तिसरा.
काय म्हणतोस काय?
हा तुला माहिती नाही?
नाही माहिती म्हणून विचारते ना.
हा मग काय तू सांगता तर काय, तू आलंच खरं ना, तू आलंच, तू आलंच खरं ना.
चल लवकर लवकर बोल काय ते, आम्हाला पण उशीर होतोय. आम्ही आम्ही आलेल्या गोकुळातून आम्ही जाणार मथुरेला.
हो
प्रतिबंध आहे म्हणून सांग.
आहे ना मावशे, मगाशी पाऊस पडला असा पडू काय?
हा आम्ही नाही नाही ते कुठं पण घ्या तीर्थच येणार मावशीला. बोल.
आम्ही दुसऱ्या मार्गाने जाऊ.
नाही नाही, हा एकच शॉर्टकट आहे.
तुम्ही रस्ता अडवणारे आहेत तरी कोण?
आम्ही कोण?
हा
आम्ही कृष्णाची सौंदडी.
सवंगडी. आणि कशासाठी आमचा मार्ग अडवताय?
मावशे हा गोकुळचा देश आहे ना, ह्या गोकुळ काय हवा, आम्ही गुरा राखताव.
मग किती वेळा मेहनत घेतो आम्ही गुरांची.
कृष्णा त्या कृष्णामुळे एकटा आमचा झाला असा आणि आमच्या हाडाची काढा गेली.
काटे बिटे भरतात वाकड्याच्या पायात.
ठीक आहे, चला. अगं पोरीनो, आपण हे सांगतायत म्हणून आपण काय थांबायचं नाही.
हा असा का ते
आपण फार दमलो आहोत म्हणून थांबूया.
हा असा कोणाचा मत काय करायचा आहे? होय, आपण कशा बोला नाही, बाहेर बसता तुम्ही. काय नाही, तुम्ही घाबरू नको, मी हाय पाठी, उद्या आपण ह्याची मावशी बसतो खाली. हा बस तू.
रसिक प्रेक्षकांच्या मनापासून आलेला पारितोषिक असं आहे प्रियल गुरव आणि आकांक्षा गुरव यांच्याकडून रोख पूर्ण कार्यक्रमासाठी रोख दोनशे एक.